नमस्कार, मी सोलापूरमधून दोड्डी गावातून आलेलो आहे. तालुका दक्षिण सोलापूर आहे. इथे पडसाळी गावात आम्ही आज प्लॉट व्हिजिटसाठी आलतो. महेश ताड सरांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट आलेला आहे. पावसाळी बहारमध्ये सापडलं थोडं पावसामध्ये बहार यांचं, तरी पण साईज चांगले आलेले आहे. हे मधलं साईज झालेलं आहे आणि शेंड्याचं पण साईज चांगले झालेलं आहे. सर हरड सर यांचं बाग आहे, हे चांगले आलेलं आहे तरी साईज. आणि महेश ताड सर हे कन्सल्टिंग चांगलं करते. ते गरीब शेतात राहू दे, चांगले शेतकरी राहू दे, त्यांचं जाऊन आणि नियोजन करते. ते खत पाणी फवारा औषध राहू दे, काय असू दे, सहकार्य चांगलं करते ते. मग ह्याच्या पुढे बी आम्ही आता दोड्डी, मग तिथं पण सर येते ते, पण यायला थोडं लांब आहे. अधूनमधून व्हिजिट करते, तरी पण फोन केला तर फोनवर बी माहिती सांगते ते. आता हे गणेश गावडे ते आमचे शेजारी ते. आता ह्यांनी एक 2-3 वर्ष झाले यांनी स्ट्रगल करायला, ते ह्यांना काय जमत नव्हतं, म्हणजे थोडं येत नव्हतं चांगलं भार.
यावर्षी जमलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली
मग सराच्या मार्गदर्शनाखाली 7 ते 8, 7-8 लाखाचं तरी यांचं झालेलं आहे माल.
यावर्षी चांगलं आलं. 10 टन माल चांगलं.
कमी खर्चात चांगलं झालेलं आहे यांचं उत्पन्न ह्यावर्षी.
अगोदर 2-3 वर्ष आम्हाला आम्ही पण स्वतःहून करत होतो किंवा दुसऱ्याच्या मार्गदर्शनाखाली केली बाग, पण 2-3 वर्ष आम्हाला जमले नाही. मग ज्यावेळेस महेश ताड सरांच्या मार्गदर्शनाखाली आपली बाग घेतली, त्या गेल्या वर्षी पण थोडं जमलं आणि ह्या वर्षी पण चांगलं जमलं. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी बेसोडोस रेस्टमध्ये टाकलं होतं आपण आणि ह्या वर्षी चांगलं जमलं आहे बाग यावर्षी पण. आणि आता इथून पुढं पण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपण बाग करणार आहे. आणि इथून पण ह्या जी बाग जशी आली आहे असंच आमच्या इथेही कार्यक्रम करावा ही माझी इच्छा आहे आणि असे बाग आणावं माझी पण इच्छा आहे आणि आणणार पुढल्या वेळेस पण आपण बाग असे प्रकारे आणू. एक शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की शेतकऱ्यांनी मातोश्री ॲग्रो यांच्याशी जोडून म्हणजे महेश ताड सरांकडून मार्गदर्शन घेऊन आपण बाग व्यवस्थित आणू शकतो, असं मी त्यांना आवाहन करतो मी. धन्यवाद.